घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सत्तावीस मार्चच्या जबरदस्त भागामध्ये ज्या वेळेला ऋषिकेशला जेलमध्ये नेत असताना एक मोठा चमत्कार घडलाय. डी एन ए टेस्टची गरजच न पडता घडलेला चमत्कार काय आहे सगळं सगळं पाहू. सत्तावीस मार्चच्या भागामध्ये इकडे कोर्टामध्ये सौमित्रने मागणी केलेली असते की आम्हाला लवकरात लवकर इथे डी एन ए टेस्ट करायची मागणी करतात. यावरती आता इकडे जज साहेब सांगायला लागतात, डी एन ए टेस्टची गरज आहे असं मला वाटत नाही आहे. ॲडव्होकेट निंबाळकर, तुमचं काय याच्यावरती मत आहे? याच्यावरती ॲडव्होकेट निंबाळकर म्हणायला लागतात, ठीक आहे, म्हणजे यांना जर का डी एन ए टेस्टची गरज वाटते तर मी यांचं कौतुक करू इच्छितो, पण इतकं म्हणजे ना उलटा घास घेण्याची काही गरज आहे का? जे आपल्याला समोर दिसतंय ते सत्य आपण का मान्य करत नाही, वाकडी वाट का धरतोय? म्हणजे जर का ऋषिकेशलाच आपण जेलमध्ये ठेवलं, पोलिसांचा खाक्या दाखवला आणि पोलिसी खाक्या दाखवून त्याच्याकडून जबानी घेतली तर तो नक्कीच सत्य बोलेल ना? यावरती मग आता सौमित्र ऑब्जेक्शन घेत म्हणतो, काही गरज नाही आहे, ऋषिकेश दादाला जेलमध्ये का ठेवायचं? यावरती आता इकडे ॲडव्होकेट निंबाळकर सांगतात, त्यांना जेलमध्ये का ठेवायचं याचं कारण माझ्याकडे आहे. कारण ऋषिकेश बाहेर राहिला तर तो किती तापटगिरी करू शकतो या सगळ्याचं उदाहरण मी तुम्हाला सांगू शकतो. होळीच्या दिवसाला ते ज्या जेलमध्ये होते त्या जेलमधल्या एका हवालदाराला बेदम मारून त्यांनी जेल तोडून पळून गेले होते. ही घटना तुम्ही विसरलात का? त्यामुळे ऋषिकेश किती व्हायलन्स करू शकतो ही गोष्ट आपल्याला माहिती आहे आणि हीच गोष्ट होऊ द्यायची नसल्यामुळे मला आता या सगळ्यामध्ये ऋषिकेशला कस्टडीची मागणी करावी लागते आणि माझी कस्टडीची मागणी अवैध नाही आहे हे सिद्ध करण्यासाठी सयाजी विखे पाटील यांना मला कटघऱ्यामध्ये बोलवायचं आहे. कोर्टाकडून परवानगी घेऊन सयाजी विखे पाटलांना कटघऱ्यामध्ये उभं केलं जातं. ज्या वेळेला सयाजी काकांना कटघऱ्यामध्ये बोलवलं जातं त्यावेळेला मग आता उभे आडवे तिडवे उलटे सुलटे प्रश्न निंबाळकर विचारायला लागतात. निंबाळकर विचारतात, तुमची आणि नाना यांची काय ओळख? यावरती सयाजीराव म्हणतात, आम्ही दोघंजण घनिष्ठ मित्र, असं म्हणत सयाजीराव सुरुवात करतात. तोपर्यंत इकडे आता सुमित्राला चिंता वाटत असेल, शरू काय झालं असेल तिकडे, म्हणजे तिकडे ऋषिकेशवरती नको ते आरोप होत नसतील ना? शर्वरी म्हणते, आई मी तर म्हणते ऋषिकेश दादाला जबरदस्त शिक्षा होऊ दे, त्याने जे काही नानांच्या सोबत केलेलं आहे ना या सगळ्यामध्ये त्याला ही शिक्षा झाली पाहिजे. सुमित्रा म्हणते, गप्प बस, मुळात नानासाहेबांना काहीही झालेलं नाही आहे आणि ऋषिकेशने बिलकुल काही केलं नाही. यावरती शर्वरी म्हणते, ठीक आहे, तुझं माझं मत जरी एकत्र होत नसलं तरी कोर्टच आता निकाल देईल की ऋषिकेश दादा दोषी आहे आणि त्याला शिक्षा देईल. सुमित्रा म्हणते, नको ग शरू, इतकं चुकीचं नको ग विचार करूस, असं म्हणत ती आता शर्वरीला गप्प करत असते. पण गप्प बसेल तर ती शर्वरी कुठची? शर्वरी सांगते, आई तुम्हाला सांग, या दोघांनी कारस्थानं करून तुला गुंडाळून टाकले आणि तरीसुद्धा तू त्यांचाच विचार करतेस. अगं नाना नाही आहेत या जगामध्ये, या दोघांनी मिळून खून केलाय त्याचा.
आता इकडे सयाजीराव सांगायला लागतात, मी आणि नाना खूप घनिष्ठ मित्र होतो. होतो म्हटल्यावरती निंबाळकर म्हणतात, होतो म्हणजे नाना आता हयात नाहीत म्हणून तुम्ही असं म्हणताय की? यावर ते सयाजीराव म्हणतात, नाही नाही, नान्या हयात नाहीये म्हणून नाही बोलत आहे, आम्ही दोघंजण खूप चांगले मित्र होतो. होतो म्हणजे आमच्यामध्ये काही गोष्टी अशा घडल्या ना की त्यामुळे आम्हाला या सगळ्यामध्ये आता वितुष्ट आला आमच्या मैत्रीमध्ये, पण तरीसुद्धा ते वितुष्ट संपवून आम्ही आता व्याही झालो. म्हणजे तुमच्या हिंदीमध्ये म्हण आहे बघा की समधी हो गए, तसं आम्ही समधी झालो. माझी मुलगी त्याच्या घरामध्ये सून म्हणून गेली. त्यावरती आता इकडे विचारायला लागतात निंबाळकर, पण तुम्ही तुमच्या मुलीला त्यांच्या तिसऱ्या मुलाला का दिलं? म्हणजे पहिल्या किंवा दुसऱ्या मुलाची बायको करण्याचा का नाही विचार केलात? सयाजीराव म्हणतात, तोच विचार आम्ही केला होता. पहिल्या मुलाचं तर लग्न झालं होतं, पण दोन नंबरचा मुलगा सौमित्र रणदिवे जे आत्ता केस लढतायत त्यांच्यासोबत माझ्या मुलीचं लग्न ठरलं होतं. सौमित्र ऑब्जेक्शन घेतो की या सगळ्यामध्ये काही अर्थ नाहीये, तुम्ही हा सगळा विषय का काढताय? त्यावरती आता इकडे निंबाळकर म्हणतात, आहे अर्थ, तुम्हाला कळेल, असं म्हणत सौमित्रचं ऑब्जेक्शन मोडून काढण्यात येतं. मग सयाजीराव म्हणतात, कसं आहे, दोन नंबरच्या मुलासोबत लग्न ठरलं, पण आयत्या वेळेला तो पळून गेला. पळून गेल्यामुळे मग आता आम्ही ठरवलं की हे लग्न मोडायचं नाही, आमच्या दोघांच्या मैत्रीमध्ये फूट पाडायची नाही, म्हणून नान्या आणि मी आम्ही संगनमताने ठरवलं की चला आपण या तिसऱ्या मुलासोबत लग्न करूया. पण काय सांगू, माझी मुलगी त्या घरात जाऊन फसली. तिथे कधीही कुणीही तिला तो मान पान दिलाच नाही. या घरात सतत जानकी आणि ऋषिकेश यांचाच मोठेपणा चालायचा. माझ्या मुलीला तिची अशी जागा कधी दिलीच नाही. माझ्या मुलीला दरवेळेला जेवण काय बनवायचं, काय कपडे घालायचे, काय कपडे नाही घालायचे, तर म्हणजे माझ्या जावयांना सुद्धा काय काम करायचं, काय काम नाही करायचं, हे सगळं ऋषिकेश रणदिवेच ठरवायचे. आणि या सगळ्यामध्ये नानासाहेबांना ही गोष्ट आवडायची नाही. हे म्हटल्यावर ऋषिकेश म्हणतो, ऑब्जेक्शन, हे असं होऊच शकत नाही, नाना असं कधीच बोलणार नाहीत. यावरती जज साहेब म्हणतात, ऋषिकेश रणदिवे, तुम्हाला ज्या वेळेला बोलायला सांगितलं जाईल ना त्याच वेळेला तुम्ही बोला. जानकी हात करून ऋषिकेशला सांगत असते, ऋषिकेश शांत व्हा, या सगळ्यामध्ये उगाचच आतताईपणा करू नका. ऋषिकेश शांत बसतो. त्यानंतर मग सयाजीराव सांगायला लागतात, अशी माझी पोरगी पार पिचून गेली होती हो या सगळ्यामध्ये, आणि नाण्याला पण हे पटत नव्हतं, पण नाण्याचं सुद्धा घरामध्ये त्यांच्या काही चालतच नाही हो, म्हणजे त्यांच्या घरामध्ये नाण्याला काडीची किंमत नव्हती. यावरती मग आता निंबाळकर सांगायला लागतात, बरं ते झालं तुमच्या मुलीच्या लग्नाबद्दल, पण मला तुम्ही एक गोष्ट सांगा, नाना या सगळ्यामध्ये तुम्हाला एकांतामध्ये काही बोलत होते का? यावरती तो सांगतात, हो तर खरं सांगायचं तर नाण्याला कुणीतरी आपल्याला जीवानीशी मारणार या गोष्टीची खूप भीती वाटत होती. यावरती निंबाळकर म्हणतात, का त्यांना अशी भीती का वाटत होती? यावरती सयाजीराव म्हणतात, खरं सांगायचं तर नाण्याची दोन लग्न झालेली आहेत. नाण्याची पहिली बायको पार्वती, तिचा मुलगा ऋषिकेश, दुसरी बायको तिची सुमित्रा आणि त्यांची तीन मुलं. तर या सगळ्यामध्ये सगळी प्रॉपर्टी खरं तर या तीन मुलांच्या नावावरती केलेली होती. नाण्याच्या मृत्यूपत्रानुसार ही प्रॉपर्टी या तीन मुलांच्या म्हणजे सौमित्र रणदिवे, सारंग रणदिवे आणि शर्वरी रणदिवे या तिघांच्या नावावरती होती. पण अचानकपणे ते पेपर खोटे आहेत आणि ते पेपर खोटे अस पार्वती रणदिवे यांच्याच नावावरती सगळी प्रॉपर्टी आहे आणि त्याचा एकमेव वारस ऋषिकेश असं आता या लोकांनी ठरवलं. म्हणजे ही असे पार्वतीचं मृत्यूपत्र या लोकांनी समोर आणलं, म्हणजे जानकी आणि ऋषिकेश. आणि त्यामुळे नाण्याची नाण्याला हे पटतच नव्हतं. मुळातच नाण्याने ज्या वेळेला हे मृत्यूपत्र केलं ना त्यावेळेला नाण्या ठीकठाक होता, पण नंतर नंतर जानकी रणदिवे यांना त्या मृत्यूपत्राबद्दल समजलं आणि मृत्यूपत्राबद्दल समजल्यावरती त्यांनी आता म्हणजे नानासाहेबांना ढकलून दिलं. नानासाहेबांना या सगळ्यामध्ये ढकललं आणि ढकलल्यामुळे सुमित्रा रणदिवे चिडल्या. चिडल्यामुळे त्यांनी आता जानकी आणि ऋषिकेश यांना घराबाहेर काढलं. तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे यांना घराबाहेर काढल्यावरती यांना दुःख होण्याच्या ऐवजी यांना आनंदच झाला म्हणा की. म्हणजे हिला वेगळा संसार थाटायचा होता आणि हा वेगळा संसार थाटण्यासाठी ती खूप उत्सुक होती आणि म्हणून हा संसार थाटत असताना ती आनंदाने संसार करत होती. पण नानाला हे सगळं पटत नव्हतं. नाना या सगळ्यामध्ये खूप अस्वस्थ होता आणि त्याने हाय खाल्ली. मग त्यांनी व्हीलचेअरवरती बसला आणि त्याला या सगळ्यामध्ये खूप त्रास व्हायला लागला. या सगळ्याला जबाबदार ऋषिकेश आणि जानकी आहेत. यावरती सौमित्र परत ऑब्जेक्शन घेतो. सौमित्रने ऑब्जेक्शन घेतल्यावरती परत आता निंबाळकर वकील म्हणतात, बाद झालं, अहो किती ऑब्जेक्शन घ्याल, दरवेळेला ऑब्जेक्शन ऑब्जेक्शन, तुम्ही चुकीचं बोलताय, आता जरा शांत राहून हे आम्ही काय म्हणतोय ते ऐका. यावरती मग ते सांगतात, अजून काय नानासाहेब सांगायचे तुम्हाला? यावरती सयाजीराव म्हणतात, ते नेहमी सांगायचे की खरं तर माझ्या जीवाला धोका आहे, मी ही प्रॉपर्टी नावावरती केलेली आहे ना, म्हणून माझ्या जीवाला खूप धोका आहे. त्यांना न जानकी आणि ऋषिकेश या दोघांच्यापासून त्यांच्या जीवाला खूप धोका असल्याचं सतत जाणवायचं आणि तो माझ्याकडे हे बोलून दाखवायचा. आणि हा ऋषिकेश हा ऋषिकेश किती तापट तुम्हाला माहिती आहे. आत्ताच तुम्ही सांगितलं की यांनी पोलीस कस्टडीमध्ये एका हवालदारावरती अटॅक केला, हवालदारावरती अटॅक करून त्याला या सगळ्यामध्ये आता पळून गेला. पण तुम्हाला माहिती आहे का, इतकंच करून हा थांबला नाही आहे. याने माझ्यावरती दोनदा अटॅक केला आहे. एकदा ड्रायव्हर बनून हा माझ्या गाडीमध्ये आला, गाडी घेऊन त्यांनी आता मला मारण्याचा प्रयत्न केला. पण त्यानंतर इतकंच करून हा थांबला नाही, तर त्या दिवशी जेव्हा नाण्या गायब झाला ना तेव्हा दंडुका घेऊन माझ्या मागे मला मारायला आला होता. बरं, दंडुका घेऊन आला तो आला, पोलीस आले म्हणून मी वाचलो. जर का पोलीस या सगळ्यामध्ये आले नसते ना तर तिथेच याने माझा कार्यक्रम करून टाकला असता. आणि म्हणून म्हणून मला अजूनही असं वाटते की या सगळ्यामध्ये याने ना अजूनही काहीतरी जुगाड केलेला आहे. आणि ज्याप्रमाणे दोनदा माझ्यावरती याने अटॅक केला त्याचप्रमाणे यांनी नानासाहेबांना सुद्धा मारून टाकलेलं आहे. नानासाहेबांना मारून यांनी कुठेतरी गायब केलंय रागाच्या भरामध्ये, असं म्हणत सयाजीराव या सगळ्यामध्ये खोटे नाटे आरोप करायला लागल्यावरती चिडलेला ऋषिकेश धावत पळत सयाजीरावांच्या अंगावरती धावून जातो. सयाजीराव, खोटारड्या, गप्प बस, नाना कुठे आहेत, माझे नाना कुठे आहेत, असं म्हणत ओरडत तो सयाजीरावांची कॉलर पकडतो. सयाजीराव सोड सोड असं म्हणत असताना सुद्धा ऋषिकेश काही सोडत.
कोर्टामध्ये हा सगळा तमाशा खरं तर सयाजीरावांच्या पथ्यावर पडलेला असतो. सयाजीराव खूप खुश होतात, कारण या सगळ्यामध्ये हा तमाशा झाल्यामुळे आता ऋषिकेशची बाजू वीक झालेली असते. जज साहेब ऑर्डर ऑर्डर आणि सगळ्या पोलिसांना ऋषिकेशला बाजूला करायला सांगतात. पण ऋषिकेश खूप चिडलेला असतो आणि माझ्या नानांना कुठे ठेवलंस, माझ्या नानांना कुठे ठेवलंस असं ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. सौमित्र सांगतो, दादा सोड, दादा सोड, हे तू चुकीचं करतोयस. सयाजीराव म्हणतात, बघितलं बघितलं म्हणजे आत्ता या कोर्टासमोर याने स्वतः डेमोच दाखवलेला आहे. याने या सगळ्यांच्या समोर दाखवले की हा किती आतताईपणा करू शकतो आणि हा किती रागाच्या भरामध्ये काय करू शकतो ते. त्यामुळे तुम्ही या सगळ्यामध्ये विचार करा आणि मला या सगळ्यातून सोडवा. यावरती सौमित्र म्हणतो, दादा काय करतोयस तू? ऋषिकेश म्हणतो, बघितलंस ना ते मला किती अडकवण्याचा प्रयत्न करतायत या सगळ्यामध्ये आणि मला या सगळ्यामध्ये गोवण्याचा प्रयत्न करतायत, तुला कळतंय का? सौमित्र म्हणतो, पण दादा तू हे जे काही आत्ता वागलास ना त्यामुळे आपली केस वीक होणार आहे. असं म्हणत तो सौमित्र ऋषिकेशला समजवण्याचं काम करत असतो. पण ऋषिकेशच्या डोक्यात फक्त राग भरलेला असतो. त्यामुळे निंबाळकर म्हणतात, हे बघा, मला जे काही प्रूव्ह करायचं होतं ना ते मी इथे प्रूव्ह करून झालेलं आहे. म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये मला हेच सांगायचं होतं की मी कितीही बोललो की हा माणूस त्याला जेलमध्ये टाका, पण आज त्याला मी thank you म्हणतो, कारण त्याने हे सिद्ध केलंय की तो जेलमध्ये जाण्याच्या लायकीचाच आहे. बघितलं ना सयाजीरावांवरती ज्या प्रकारे त्याने अटॅक केला, हा जर का माणूस बाहेर राहिला तर पुराव्यांची छेडछाड तर करेल एक, पण या सगळ्यामध्ये तो अजूनही काही करू शकतो आणि काहीही या सगळ्यामध्ये दुसऱ्यांना त्रास देऊ शकतो. म्हणून मला या सगळ्यामध्ये त्यांना कस्टडीची मागणी आहे. असं म्हटल्यावरती ते सांगतात, सयाजीरावांच्या सेफ्टीच्या दृष्टीने आणि सगळ्या दृष्टीने तुम्ही निर्णय घेण्यात यावा की या माथेफिरू माणसाला किती दिवस बाहेर ठेवू शकतो. असं म्हणत ऋषिकेशवरती घाणेरडे आरोप करत निंबाळकरांनी आपली बाजू मांडलेली असते. आता कोर्ट आपला निकाल देणार असतं. जज साहेब सगळे साक्षी पुरावे ताबडतोब हे करतात. तितक्यात निंबाळकर सांगतात, अजून एक महत्त्वाची गोष्ट, मघाशी ऋषिकेश रणदिवेंच्याबद्दल सौमित्र ज्या वेळेला बोलले की यामध्ये सौमित्र बोलले की माझा दादाच्या बाजूने अख्खा गाव साक्ष देईल, तर मला तुम्ही सांगा, गाव यांच्या प्रेमापोटी यांच्या सच्चेपणापोटी साक्ष देईल की गाव यांना घाबरून या सगळ्यामध्ये साक्ष देईल, हे तुम्ही सांगा आणि त्यानुसार यांची साक्ष घ्यायची की नाही घ्यायची हे तुम्ही ठरवा. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कोर्टाच्या समोर आता लगेचच जज साहेब निर्णय देतात की या कोर्टाचा अपमान झालाय, सयाजीरावांचा अपमान झालाय आणि त्यासाठी ऋषिकेश रणदिवे यांना पंचवीस हजार रुपयाचा फाईन भरण्यात येत आहे आणि त्यांना कस्टडी ठोठावण्यात येत आहे. मग जानकी उठते, ऋषिकेशने जे काही केलंय ते चुकीचं केलंय, मला मान्य आहे, त्यांनी कोर्टाचा अपमान केलाय, मला मान्य आहे, पण तरीसुद्धा मी कोर्टाला एक विनंती करू इच्छिते की या सगळ्यामध्ये त्यांना कस्टडी देऊ नये, मी त्यांच्या वतीने माफी मागते, प्लीज कोर्टाने या गोष्टीचा नीट विचार करावा. असं म्हणत जानकी या सगळ्यामध्ये कोर्टाची माफी मागायला लागते. कोर्टाकडे ऋषिकेशला माफ करण्याची अर्जी द्यायला लागते. पण आता कोर्टामध्ये ऑलरेडी या गोष्टी ठरलेल्या असतात आणि जज साहेब सांगतात ऋषिकेशला बाहेर ठेवणं हे खूप धोक्याचं आहे आणि हा धोका आम्ही पत्करू शकत नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच सौमित्र बाहेर जायला निघतो तेव्हा निंबाळकर म्हणतात, काय सौमित्र रणदिवे, तुमच्या आशिराला समजावून सांगायचं, कोर्टामध्ये कसं वागायचं काय वागायचं तुमच्या आशिराला काहीच कळत नाही आहे. तुमचा आशील या सगळ्यामध्ये येईल ते बरळतोय आणि आमची केस हे करतोय. मला तर वाटलं होतं की या केससाठी खूप दिवस जातील म्हणून मी बॅग भरून कपडे घेऊन इकडे आलो होतो, पण मला नाही वाटत की बॅग भरून कपडे घेऊन येण्याची इथे काही गरज होती, कारण हे बॅगभर कपडे माझे तसेच राहणार आहेत. एका हिअरिंगमध्ये ही केस संपेल आणि ही केस संपून या सगळ्यामध्ये आता मात्र पूर्णपणे आम्ही जिंकू. यावरती आता इकडे सौमित्र सांगतो, ही तुमची आशा फोल ठरणार आहे, कारण या सगळ्यामध्ये ना डी एन ए टेस्ट येणं बाकी आहे. या डी एन ए टेस्टचा रिपोर्ट जेव्हा येईल तेव्हा नानासाहेब रणदिवे हे जिवंत आहेत, ती बॉडी नानासाहेबांची नाही आहे हे सिद्ध होईल आणि हे सिद्ध झाल्यानंतर ऋषिकेश दादा निर्दोष आहे हे सुद्धा सिद्ध होईल. यावरती निंबाळकर म्हणतात, ठीक आहे बघूया. तोपर्यंत जानकी हतबल होते आणि बाहेर येते. इकडे तोपर्यंत सुमित्रा सांगत असते, काय ग शरू, काय कोर्टाचा निकाल आला, काही कळलं का? शर्वरी म्हणते, आई आला कोर्टाचा निकाल, ऋषिकेश दादाला कस्टडी देण्यात आलेली आहे. यावरती सुमित्रा म्हणते, काय बोलतेस, का त्याला कस्टडी का दिली, ऋषिकेश निर्दोष आहे. यावरती आता इकडे शर्वरी सांगते, तुला माहिती आहे का आई, तू आपल्या नवऱ्याच्या खुन्याची बाजू घेऊन बोलती आहेस, तुला या सगळ्यामध्ये उलट आनंद झाला पाहिजे. ऋषिकेश दादाला पंचवीस हजाराचा दंड ठोठावलाय आणि त्याला या सगळ्यामध्ये कस्टडीसुद्धा दिली. सुमित्रा म्हणते, नाही, माझा विश्वासच बसत नाहीये की या गोष्टी अशा घडल्यात म्हणून. ऋषी नानासाहेब जिवंत आहेत, त्यामुळे ती बॉडी नानासाहेबांची नाहीये आणि ती बॉडी नानासाहेबांची नाही तर ऋषिकेश खुनी आहे ही गोष्ट सिद्ध होत नाहीये. पण शर्वरी सांगत असते, आई तुझी थेरी तुझ्याकडे ठेव, जे कोर्टाने निर्णय दिलाय त्याच्याचबद्दल मी तुला सांगत आहे. इकडे तोपर्यंत जानकी बाहेर येते आणि ती सांगते, तुम्ही दोघांनी काहीही करा, काहीही करून ऋषिकेशला सोडवा. अवंतिका, तुम्ही अशा वेळेला काय करता? सौमित्र भाऊजी, तुम्ही कोर्टामध्ये अशा वेळेला काय पेशकश करता? ते करा, ते युक्तिवाद करा, ऋषिकेशला सोडवा. यावरती आता इकडे सौमित्र सांगतो, दादाने आज जे काही केलंय ना त्यानंतर त्याला जामीन मिळणं खूप कठीण आहे. यावरती अवंतिका सांगते, दादांनी आपली केस स्वतःच वीक करून घेतले. यावरती जानकी म्हणते, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय? यावरती अवंतिका सांगायला लागते, दादांनी आज स्वतः सिद्ध केलंय की त्यांच्या रागावरती त्यांचा कंट्रोल राहत नाही आणि रागावरती कंट्रोल न राहिल्यामुळे दादा या सगळ्यामध्ये आपला रागाचा हे करतात आणि रागाच्या भरात ते काही करू शकतात आणि तेच हवं होतं सयाजीरावांना. मला तर वाटतंय की निंबाळकर वकिलांनी आणि सयाजीरावांनी मिळून या सगळ्यामध्ये गेम खेळलेला असणार आहे आणि मिळून याच्यामध्ये ऋषिकेश दादाला अडकवलंय असं म्हटल्यावरती जानकी हादरते. तितक्यात आता ऋषिकेशला घेऊन पोलीस येतात आणि जानकी त्याच्याकडे येते. जानकीला ऋषिकेश म्हणतो, सॉरी जानकी, मला खरंच माफ कर. म्हणजे तू मला सांगत होतीस की रागावरती कंट्रोल ठेवा, रागावरती कंट्रोल ठेवा, पण या सगळ्यामध्ये मी वेडेपणा केला, मी रागावरती कंट्रोल नाही ठेवला आणि तुला या सगळ्यामध्ये तुझं म्हणणं नजरअंदाज केलं. हीच माझ्या गुन्ह्याची शिक्षा आहे जानकी आणि मला नाही वाटत की या सगळ्यातून मी बाहेर येईन. जानकी म्हणते, असं का बोलताय तुम्ही, असं बोलू नका, तुम्ही या सगळ्यातून बाहेर येणार याची मला शंभर टक्के खात्री आहे.
सौमित्र भाऊजी आहेत ते तुम्हाला सोडवतील. यावरती मग आता ऋषिकेश सांगायला लागतो, नाही, हे सयाजीराव या सगळ्यातून मला बाहेर पडू देणार नाही आहेत, त्यांनी मुद्दामच हे सगळं नाटक करून मुद्दाम मला अडकवलंय असं म्हणत ऋषिकेश आपली बाजू मांडत असताना इकडे पोलीस सांगायला लागतात, बाद झालं, चला तुमचं बोलणं झालं असेल तर आत्ताच्या आत्ता चला, आम्हाला आमची कामं करू द्या असं म्हणत ऋषिकेशला हाताला धरून फरफटत कॉन्स्टेबल त्याला नेत असतात. इकडे ऐश्वर्याला खूप आनंद होत असतो. काय त्या निंबाळकर वकिलांनी केस लढली, काय ते निंबाळकर वकील एकावरती एक डावपेच खेळत होते, कसले भारी डावपेच होते त्यांचे असं म्हणत ती आता स्वतःवरतीच खुश होत असते. काय डावपेच खेळले असं म्हणत असताना सारंगला ती म्हणते, काय सारंग तुम्हाला काय वाटते? यावरती सारंग म्हणतो, ऐश्वर्या मला काही वाटत नाहीये, मला या सगळ्यामध्ये फक्त आता नानांची काळजी वाटते, नाना कसे असतील त्यांच्याबद्दलची आत्मीयता वाटते. यावरती ऐश्वर्या म्हणते, त्यात काय आता आपण करू शकतो, पण ऋषिकेशला शिक्षा झाली हे बरं झालं ना. सारंग म्हणतो, मला माहीत नाहीये काय बरोबर काय चूक, पण या सगळ्यामध्ये नाना जिवंत असायला हवे होते. ऐश्वर्या म्हणते, नाना त्यांनी ऑलरेडी मारले, नाना कसे जिवंत असतील, आणि तुम्ही भानावरती या, भावनेच्या भरामध्ये येऊ नका. तुम्हाला तो आता सौमित्र इथे येईल आणि सांगेल की हा ग्लास, हे ठसे, नाना जिवंत, ऋषिकेश निर्दोष, तुम्ही ऐकाल आणि काहीतरी बोलाल, तर तसं बोलायचं नाहीये. आज कोर्टामध्ये डॅडांना बोलवलंय, उद्या कोर्टामध्ये आपल्याला पण उभं करतील, आपले पण साक्षी पुरावे घेतील आणि त्यावेळेला जर आपण डगमगलो आणि काही चुकीची साक्ष दिली तर नानांच्या आत्म्याला शांती कशी मिळेल? त्यामुळे तुम्ही त्या मतावरती ठाम राहायचं आहे की ऋषिकेश दादांनीच खून केलाय, त्यांचं नानांशी वैर होतं, जे काही आहे ते सगळं समोर मांडायचं आहे ऋषिकेश दादांच्या विरोधात. लक्षात आहे ना तुमच्या? जर या सगळ्यामध्ये तुम्ही फसलात तर फसलात, मग तुम्हाला काही करता येणार नाहीये. त्यामुळे आपली साक्ष काय असेल आणि आपल्या दोघांची साक्ष एकच असेल ही गोष्ट तुम्हाला काहीही करून लक्षात ठेवलीच पाहिजे असं म्हणत ऐश्वर्या या सगळ्यामध्ये सारंगला आता चांगलेच खडसावते आणि त्याचं बरोबर मन पालट करते की काहीही झालं तरी तुम्हाला कोर्टामध्ये आपल्या बाजूने बोलायचं आहे. सारंग म्हणतो, हो तुमचं म्हणणं मला पटलंय, मी बोलेन, मी ऋषिकेश दादाच्या विरोधातच बोलेन, त्याला शिक्षाही झालीच पाहिजे. आता इकडे जानकी, सौमित्र आणि आता अवंतिका घरी येतात. जानकीला कळतच नसतं, ती सांगत असते, मी ऋषिकेशला किती वेळा सांगितलं, ऋषिकेशला मी जाताना पण सांगितलं की सयाजीराव या सगळ्यामध्ये तुम्हाला अडकवतील, तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील. यावरती अवंतिका म्हणते, वहिनी हे त्यांनी मुद्दामच केलंय हो, तुम्हाला कळतंय का या दोघांचा प्लॅन असू शकतो आणि प्लॅन करून या दोघांनी ऋषिकेश दादाला अडकवलंय. यावरती अवंतिका म्हणते, पण आपण हे उघड कसं करायचं आहे? सौमित्र म्हणतो, याच्याकडे आपल्याकडे फक्त आता एकच पर्याय आहे, ते म्हणजे डी एन ए टेस्ट. जोपर्यंत डी एन ए टेस्ट होऊन त्याचे रिपोर्ट येत नाहीयेत तोपर्यंत आपण काही करूच शकत नाहीये. अवंतिका सांगते, लवकरात लवकर हे डी एन ए टेस्ट तू बोललास ना कोर्टात, ते बरं झालं. कोर्टामध्ये हा विषय निघाल्यामुळे आपल्याला एक होप आहे, होप आहे की या सगळ्यामध्ये आता दादांना सोडवण्यासाठी आपल्याला मदत होईल आणि म्हणून म्हणून आपण या सगळ्यामध्ये आता या डी एन ए टेस्टवरतीच होप ठेवायची आहे.
असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी सांगते, मला कळतच नाही आहे की मी ओवीला काय उत्तर देऊ. आत्ता ओवी ज्या वेळेला येईल ना त्यावेळेला तिच्या बाबांच्याबद्दल विचारेल. बाबांच्याबद्दल विचारून ती मला सांगेल की बाबांना तू आणणार होतीस ना, मग कुठे आहेत बाबा? मी काय उत्तर देऊ तिला? आधीच ती खूप डिस्टर्ब आहे. तितक्यात ओवी येतेच. ओवी येते आणि बाबा बाबा असं म्हणायला लागते. बाबा माझा आज ना पेपर खूप छान केला, मला माझ्या पेपरचं तुला सांगायचं आहे. आई बाबा कुठे आहेत असं म्हणत ती आता ऋषिकेशबद्दल विचारते. पण जानकीकडे या सगळ्याचं काहीच उत्तर नसतं आणि ती गप्प बसते. इकडे आता सुमित्रा सांगत असते, जानकी ऋषिकेशला अटक व्हायला नको होती, पण ऋषिकेशला अटक झाली. या सगळ्यामध्ये तू काहीही कर आणि ऋषिकेशला सोडव, लवकरात लवकर माझ्या ऋषिकेशला सोडव. मी या सगळ्यामध्ये आता तुझ्या हात जोडते, नानासाहेबांना सुखरूप परत आण. जानकी वचन देते. तोपर्यंत इकडे आता सौमित्र सांगत असतो, अवंतिका आपल्याकडे एक होप आहे D N A test. D N A test positive आली म्हणजे ते निगेटिव्ह आली की ते नाही येत नानासाहेब की ऋषिकेश दादा सुटेल. ऐश्वर्या म्हणते डी एन ए टेस्ट काय, मी बघते डी एन ए टेस्टचं काय करायचं. ऐश्वर्या डी एन ए टेस्ट बदलण्यामध्ये यशस्वी होणार का हे येणाऱ्या भागातच कळणार.